नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Kalu.dada यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे एका ठिकाणी दर्शनासाठी. तर तुम्ही असाच ब्लॉग.
तर मित्रांनो, आम्ही चाललो आता खुलताबादला. बघू शकता, मला उद्धवला घेतलेला आहे मोठं. आम्ही आता मस्तपैकी एन्जॉय गिंजॉय करत जाणार आहे, खुलताबादचं दर्शन वगैरे घेणार आहे. तर मित्रांनो, आम्ही आता संभाजीनगरमध्ये प्रवेश करीत आहे. आमचं सरचं स्वागत करीत आहे संभाजीनगर मस्त. तर मित्रांनो, आम्ही आता चिकट अनपशी आहे. बघू शकता तुम्ही. तर इकडे गाडी चालत आहे. इकडं चिकट आता सगळं तिकडे खंडोबा करून टाकलेला आहे महानगरपालिकेने. बघू शकता तुम्ही, इकडं पोलीस स्टेशन आहे, इकडं मंदिर आहे, पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशन इकडं. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे चिकटठाणा हवाई अड्डा संभाजीनगर. बघू शकता तुम्ही, इकडं तिरंगा लहर होतो आपला मस्तपैकी खटाखट मध्ये. इकडं या बस चाललेल्या आहे कंपनीच्या. इकडं हे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे कोर्टापाशी. बघू शकता तुम्ही हायकोर्ट, तुम्हाला दाखवतो मी कोर्ट. तर मित्रांनो, हे हायकोर्ट आहे आमचं संभाजीनगरचं. इथं खूप काही आमच्या इथं पण फेमस हर्सुल जेल पण आहे. हे हायकोर्ट आहे. इकडं बस स्टँड आहे पुढं समोर हायवे, इकडं हायकोर्ट आहे, बघू शकता तुम्ही. उद्धव इकडं गाडी चालत आहे. तर मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे दर्शनासाठी भद्रा मारुतीला. तर मित्रांनो, आम्ही आता इथं बस स्टँडच्या पुलाखाली बघू शकता तुम्ही मस्त. इकडे सिग्नल गिग्नल, इकडे मरणाचं ट्रॉफिक आहे, काही धिंगाणा सगळं, काही अवघड आहे का. आता लागलेला आहे आम्हाला. मित्रांनो, आमचं संभाजीनगरचं मिलिटरी कॅम्प चालू झालेलं आहे, बघू शकता रणगाडा. तर मित्रांनो, आम्ही लागलो आता खुलताबाद हायवे. बघू शकता तिरंगा इथं छावणीचा, इथं मिलिटरी कॅम्प इकडं. इथं लय मजा आहे, लय आणते पण मिलिटरीवाले आहे की नाही उद्धव? तर मित्रांनो, हे आमचं इथलं मिलिटरी कॅम्पचं नजारा आहे. बघू शकता इकडं माग रणगाडे गाडे मस्त लय आणते पण भाई, नुसतं मुतलं कधी तर भलते आणते.
इकडं मेन गेट आहे, इकडे कॅन्टीन वगैरे दिसले का मग कसे? हा, तर आमचा मित्र येतोय मागून, ते म्हणे पुढं एखाद्या हाटली वगैरे थांबा म्हणे तुम्ही, तर मी येतो म्हणे. तुम्हाला आल्यावर दाखवतो मी त्याला. खूप एन्जॉय करतो तो, आहे की नाही रे उद्धव?
हो, एक नंबर एन्जॉय करतो तो.
आता पूर्ण पूर्ण आमचा पूर्ण खर्च तो करणार आहे की नाही?
हो.
आल्यावरती बघा तुम्ही, तो आम्हाला आम्हाला सोडून कुठं जात नाही. आम्ही नुसतं फोन केल्यावरती हजर राहतो तो, पण पूर्ण खर्च तो करणार आहे. आज येतोय तो, आता हात वगैरे धुतो म्हणे मी घरून. तर चला तुम्ही असाच व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो आम्ही आता पडेगाव पशी आहे. असे मस्त झाड वगैरे लागले, वरती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, असा असा नजारा आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आम्ही इथं थांबलेला होता, मस्त स्टिंग वगैरे पेतोय. इकडं उद्धव थांबलेला आहे, आमचा मित्र येतोय, येतो येतो म्हणतो, काय माहित तिकडच जातो,
नाही नाही, शंभर टक्के आहे.
शंभर टक्के येणार म्हणतो उद्धव. तर चला मित्रांनो, आता आलं थोडंसं राहिलेलं आमचं, तीस किलोमीटर राहिलेलं आहे.
किती?
तीस किलोमीटर
नाही रे, हा सात आठ किलोमीटर असा.
बरं, दहा पंधरा किलोमीटर राहिलं म्हणतो तो. मला काही इतकं माहीत नाही आहे अंदाजे. मी घरून पाहिलं होतं एक पंचेचाळीस किलोमीटर होतं घरापासून. तर आता समजा आलो असन पंचवीस किलोमीटर आला असेल ना भाई, पंचवीस किलोमीटर आलो, थोडंसं राहिलेलं आहे आता. तर मित्रांनो आमच्या उद्धवचे मित्र आलेले आहे इथं, बघू शकता तुम्ही. तुमचं नाव काय पण सांगितलं नाही.
कैलास शिराळे.
कैलास शिरळे आमच्या उद्धवचा मित्र आहे, पण आमचे पण मित्रच आहे. तर आता आज लय मजा येणार आहे आम्हाला. येणार आहे का नाही पण पाहुणी काही होणार आहे का?
येणार आहे, येणार आहे. एक नंबर मजा होणार आहे, एक नंबर.
हा हा, तर चला असं तुम्ही व्हिडिओ बघत राहा. अहो पाहुणं, आपलं सध्या हातावर कारभार आहे, एवढं काही ताण नाही पाहुणं. तर ती काही गोष्टी समजून घ्या ना, आपण गरीब माणसं आहे, एवढे मोठे युट्यूबर नाही आपण. गेलं तर शांतक नाही शांतक आहे पाहुणं. <laughs> तर मित्रांनो आम्ही लागलो आता खुलताबादच्या रोडला. पाहुणं इकडे पळसर आणला, इकडे उद्धव गाडी चालत आहे मस्त. कसं वाटतंय उद्धव?
एकदम छान पहिले.
हा, इकडे डोंगर वगैरे भारी नजारा आहे. पाहुणं इकडे मस्त गाडी हाट राहिलं टकाटक मध्ये. आज लय मजा येणार आहे, क्रेझी ब्लॉग खुलताबादला दर्शनासाठी. तर मित्रांनो आम्ही आलेलो आहे दौलताबाद मध्ये. दौलताबाद मध्ये तुम्हाला माहिती का आमची इथं काय आहे माहिती आहे? तुम्हाला दाखवू शकतो मी, माहिती आहे तुम्हाला आमची इथं आहे देवगिरी किल्ला. बघायचा तुम्हाला? बघायचा बघा, दाखवायचा पाहुणा.
देवगिरी किल्ला हे बघू शकता. मित्रांनो, हा आहे आमचा संभाजीनगरचा देवगिरी किल्ला. हे बघू शकता तुम्ही, तुम्हाला झूम करून दाखवतो मी. हे इकडं हे बघू शकता, वरती किल्ला आहे आणि त्याच्यावरती तोफा वगैरे सगळं काही आहे. बघू शकता कसा नजारा आहे किल्ल्यावरती. पण आमचं जाणं होणार नाही आहे, तरी पण तुम्हाला लांबून दाखवू शकतो मी, काही विषय नाही आहे मामा. कारण की आम्हाला जायचं आहे भद्रा मारुतीला दर्शनासाठी. इकडं पर्यटन फोटो वगैरे काढी ते हा ना, असं काहीतरी आहे इकडं. इकडून बस वगैरे चालत्या मस्त खडखडाट. इकडून इकडं घोडे वगैरे फोटो काढत असला तुम्हाला सेल्फी पॉईंट आहे भारी, असं काहीतरी नजारा आहे इकडं. कणीस वगैरे किती माणसं इकडं. आमचे उद्धव शिंदे, प्रत्येंचे मित्र स्वामी समर्थ. बघू शकता तुम्ही आमच्या संभाजीनगरचा देवगिरी किल्ला. इकडं मस्त घाट जंक्शन आहे. आता आम्ही एक दहा पाच मिनिटात जाणार आहे भद्रा मारुतीला दर्शनासाठी. तर तुम्ही असा व्हिडिओ बघत राहा. आता आम्ही काही रील वगैरे शूट करतो, तुम्हाला दाखवतो मी रील पण. तर चला. तर मित्रांनो, आम्ही आहे आता घाटामध्ये. घाटामध्ये जादू इकडे गाडी चालत आहे उद्धव, अशी मजा येत आहे. गाडी चालत आहे पाहुणं, गाडी चालत आहे पाहुणं. पाहुण्याच्या गळ्यामध्ये बाळी गिळीत, कानात बाळी गिळीत झणझणीत. आज पाहुणं खूप खर्च करणार आहे आम्हाला. करणार आहे की नाही? करणार म्हणजे खूप खर्च करणार आहे, पण आम्हाला उपास आहे, तरी पण आम्ही आईस्क्रीम लस्सी वगैरे घेणार आहे. आहे की नाही रे?
हो, साबुदाणा खिचडी खाता.
साबुदाणा खिचडी वगैरे खाणार आहे आम्ही, काही अडचण नाही. खाऊ पिऊ एन्जॉय करू मस्त झणझणीमध्ये. आणि असं फिलिंग येत आहे घाटामध्ये. कर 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 कर. कस काय पाहुणा? हा, जोरात गाडी हालायची नाही, दमान हालायची, पुढे गाड्या गिड्या पाहून हाला. मस्त. ऐकलं रे उद्धव?
हा, इकडे टायगर राहता, टायगर.
इकडं टायगर राहते, टायगर टायगर. इकडं इकडं वाघ सिंह लय मोठमोठे मित्रांनो. तर तुम्ही समोरून गाड्या आणत जा, लय मजा येते, लय मजा येते. मित्रांनो, आम्ही थांबलेलो इथं मोरे हॉटेलमध्ये, नाश्ता वगैरे करतो इथं. आमचे मित्रमंडळी थांबलेले आहे, आम्ही नाश्ता वगैरे करतो. बघू हॉटेलचा रिव्ह्यू घेऊ कसा आहे. तर चला बघू. मित्रांनो, आम्ही थांबलेलो आहे जेवायला. हे पाहुणे इकडे फरसान गिरसान खोरात, इकडे उद्धव बसलेला आहे.
पाहुणा लय उपास धरतो पाहुणा.
पाहुणाले उपास धरत धरता का नाही?
आम्ही
एक नंबर. उपास धरत नाही आपण.
मग काय धरता?
एकादस.
दुवादस
द्वादश नाही.
काय पाहुणं तुम्ही.
सगळ्या एकादशी धरतो तू.
दोष आहे ना, मी माळ घातल्यापासून धरायला लागलो. एक जण सांगितलं मला, माळ घातल्यानंतर एखादं धरात जा म्हणून.
मला पण धरा लागेल काय मग? होय भावना.
आणि मग
मित्रांनो, मी उपास वगैरे धरत नाही, उपास वगैरे उपास वगैरे धरत नाही मी, पण तरी पण ट्राय मारून पाहू एखाद्या वेळेस.
ज्यावर तुटत नाही त्यावर धरायची.
झालं कधी सक्सेस तर ठीक आहे, नाही झालं तर मग त्याला काय अडचण नाही, आपण काही करू शकत नाही. कारण की मला सकाळी नऊला जेवण लागत आहे हातामध्ये, त्याच्यामुळे आपण काही हे करू शकत नाही, आहे की नाही पाहुणं?
दावर मोडत नाही त्यावर
खरंय खरंय, होता संद कराव.
हां, तर आमचे ऑर्डर सांगितलेले आपण काजू करी एक मिक्स व्हेज आल्यावर तुम्हाला दाखवतो, रिव्ह्यू घेऊ सांगतो तुम्हाला हॉटेलचं कसं काय कसं काय नाही.
त्या ते फोटो
काय जिकडं आलेले उद्धवची साबुदाणा खिचडी, इकडं उद्धव मस्त फराळाचं वगैरे करतोय, इकडं पाहुणं त्याला दर्शक भरतोय. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, उद्धव उपासाचं फराळाचं करतोय. उद्धव कसं आहे फराळाचं?
एकदम छान आहे.
छान आहे. इकडं बघ ना, छान आहे का?
हो एकदम क्वालिटी म्हणजे आपली फेवरेट हॉटेल आहे.
रिव्ह्यू कसं काय? फेवरेट आले मोरे हॉटेल आहे ना?
हो.
ठीक आहे, तिकडे चाला ना, आमची ऑर्डर आल्यानंतर तुम्हाला कन्फर्म करतो. मित्रांनो इकडं आलेली आहे आमची काजू करी. पाहुणं इष्ट इकडं मस्त रिव्ह्यू गिव्ह्यू देणार आहे आम्हाला आता मस्त, आहे की नाही रे पाहुणं? मला टेस्ट वगैरे करून सांगा तुम्ही, मी पण घेतो थोडीशी. तर मित्रांनो पाहुणं कसं काय भाजी, खरंच क्वालिटी कसं काय, क्वांटिटी कसं काय?
एक नंबर क्वालिटी, एक नंबर, एक नंबर.
तर मित्रांनो मी चेक करतो आता. मित्रांनो मी हॉटेलचा रिव्ह्यू देतो तुम्हाला, भाजी वगैरे कसं काय, काजू करी सांगितलेली आहे आम्ही, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो एक नंबर भाजी आहे, काही विषय नाही आहे, आवडली. मोरे हॉटेल आहे खुलताबादपाशी, अवश्य भेट द्या.
खुलताबादच्या अलीकडं
खुलताबादच्या अलीकडे आहे थोडंसं, एक दोन तीन किलोमीटर अलीकडे आहे, चौकाच्या दोन किलोमीटर अलीकडे आहे.
नाही नाही दोन किलोमीटर आले.
हॉटेल चांगलं आहे, मोरे हॉटेल आहे.
बोर्ड दाखव ना.
जा टायमाला लेफ्ट, या टायमाला लेफ्ट साईडला आहे, संभाजीनगरून या टायमाला तुम्ही हॉटेलला कंटिन्यू भेट द्या. तुम्हाला दाखवतो मी हॉटेलचं बघून वगैरे. आता जेवण वगैरे करतो, भेटतो तुम्हाला. तर गाईज आता जेवण वगैरे झालेलं आहे, पाहुणा मस्त फिलिंग मध्ये जेवलेला आहे. कॉफी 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 किफी घेतलेली त्यांनी मस्त खटखटात.
पोट भर, पोट भर.
इकडं इकडं मोरे हॉटेल आहे खुलताबादला, संभाजीनगरून या टायमाला लेफ्ट साईडला आहे. मस्त जेवण दिलं खटखटात, काही विषय नाही. हॉटेल मस्त रिव्ह्यू चांगला आहे, ऐकणार रे उद्या हॉटेल कसं काय, क्वालिटी नंबर एक आहे, क्वांटिटी एक नंबर आहे, विषय हार्ड आहे डायरेक्ट.
एक नंबर एक नंबर एक नंबर क्वालिटी.
मित्रांनो इकडून संभाजीनगर येऊन या टायमाला लेफ्ट साईडला हॉटेल आहे, बघू शकता इकडं तुम्ही, भारी हॉटेल आहे. इकडं तिचा बोर्ड वगैरे आहे पंच पंचवटी समोर लेफ्ट साईडला. तर असं चला आता दर्शनासाठी जायचं. तर मित्रांनो आमचं झालं जेवण वगैरे, आम्ही आता निघलो दर्शनासाठी. इकडं उद्धव गाडी चालत आहे, पाहुणं मागून येत आहे. तर चला मित्रांनो, मंदिराच्या अलीकडे खुलताबाद रोडवरती खूप पाऊस झालेला आहे, पाणी बघू शकता तुम्ही, असं रोडवरती पाणी आहे, पंप पूर्ण पाण्यामध्ये आहे, बघू शकता तुम्ही, हे बघू शकता तुम्ही, पाण्यामध्ये सगळं धिंगाणा आहे.
हे बघू शकता पंप मस्त पाण्यामध्ये आंघोळ करतोय. हे बघू शकता तुम्ही. आम्ही खुलताबाद मध्ये एंट्री केलेली. इकडे बघू शकता खाज्याचे दुकान आहे, इकडे असे खेळणे वगैरे.
चालू झालं
हे उरूस चालू झालेलं आहे इकडं आणि खाजा वगैरे खूप इकडं.
इथून दोन तीनच किलोमीटर खायला.
मित्रांनो, आम्ही गाड्या गिड्या लैल्या पार्किंग मध्ये आता मस्तपैकी. हे बघू शकता तुम्ही, इकडं पार्किंग आहे, हा इकडं पाहुणा आहे. तर आम्ही आता चाललो दर्शनासाठी. कसं वाटतंय उद्धव, तू आला इकडं?
आमचं दर शनिवारचं आहे भैया.
पण आता मी पहिलीच वेळेस आलो आहे शनिवारला, आहे की नाही?
मला तरी सांगितलं सांगितलं झाला म्हणून सांगितलं नाही का पॅन्ट.
माळकरी झालो मी आता, खूप माळकरी झालो आता मी. मटण दारू वगैरे सगळं सोडून. तर मित्रांनो, आम्ही मारली एंट्री मध्ये. इकडं मंदिर आहे, इकडं फुलं हार वगैरे इकडं बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही इकडं मस्त हार वगैरे आहे. इकडं मंदिर आहे, दर्शन वगैरे करतो आम्ही आता मस्त, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता घेतले आम्ही हार वगैरे मस्त. पाहुणा आता मागणी करणार आहे मारुत पाटलाला. काय मागणी करणार आहे?
काय मागायचं देवाला?
हं?
देवाला मागासाठी नाही, नुसतं दर्शनासाठी.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो, आता दर्शन गिर्शन करतो.
तुम्हाला काही बघत काही मागितलं तुम्ही देसान का?
तुम्हाला मंदिराचा रिव्ह्यू दाखवतो मी एकदा. असं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही, भारी भद्रा मारुतीचं मंदिर आहे. इथं दर्शनासाठी खूप पब्लिक येते. मित्रांनो, आम्ही आता मंदिरात एंट्री मारलेली आहे, बघू शकता तुम्ही.
हो ना नारायण.
मित्रांनो, आमचं झालं दर्शन वगैरे, आता आम्ही निघलो आता घराकडं, आहे की नाही हो पाहुणं?
हो, दर्शन एकदम अगदी छान झालं.
आता दर्शन मस्त झालं आमचं. तुम्हाला द तुम्ही तुम्हाला दर्शन करत असेल व्हिडिओमध्ये जाऊन बघा तुम्ही, आहे की नाही रे उद्धव?
हो.
हम्म. काय आमच्या बाबा, आमच्या मित्रांना बाबाला घेतलं पिपळ, बाबा पिपणी वाजा.
तर बाबांना अशी प्रकारे आपल्याला आरती म्हणून दाखवली आहे. तर मित्रांनो, बाबाचं नाव आहे आसाराम भालेराव.
किल्ल्यावरती सेवा देतात ते.
किल्ल्यावरती सेवा देते आपल्या देवगिरी किल्ल्यावरती. बघू शकता तुम्ही, बाबांना भारी आपल्याला हे पिपाणी वाजून दाखवलेले आहे. तर मित्रांनो, थोड्या थोड्याच दोन दिवसामध्ये आपल्या इथं कर्णपुऱ्याची जत्रा चालू होणार आहे. तुम्हाला दाखवू शकतो मी, हे बघा तुम्ही मित्रांनो, हा कर्णपुराचा उरूस आहे इथं लक्ष मा आपलं नवरात्रामध्ये. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही इथून आता तुम्हाला दिसेना, खूप जत्रा भरलेली राहते इथं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला, बेल आयकनला क्लिक करा, कमेंट करा छान छान मस्त पद्धतशीरमध्ये. सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा. भेटून नवीन व्हिडिओमध्ये.